नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. कारंजा व मानोरा येथे भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन. प्रणित देवानंद मोरे पाटील यांचे आयोजन. कारंजा व मानोरा तालुक्यातील युवक व युवतींना रोजगाराची संधी मिळावी याकरिता प्रणित देवानंद मोरे पाटील यांच्या संकल्पनेतून भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. शुक्रवार दिनांक 14 जून रोजी सकाळी 9 वाजता शेतकरी भवन, मंगरुळनाथ रोड, कारंजा लाड येथे, तर 15 जून शनिवारला सकाळी 9 वाजता खुपसे हॉल, गवा रोड, मानोरा येथे रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. एकूण 50 नामांकित कंपन्यामध्ये नोकरीची सुवर्ण संधी युवक युवतींना मिळणार आहे. मॅन्युफॅक्चरिंग, फायनान्स, रिटेल, सेल्स व मार्केटिंग, फॅसिलिटी, टेलिकॉम व इतर, IT, VPO, KPO, pharma या क्षेत्रात रोजगाराची संधी मिळणार आहे. वर्ग आठवी, वर्ग 10वी, वर्ग 12वी, BA, MA, BCom, MCom, BSc, MSc, BCA, MCA, BBA, MBA, ITI, BE all faculty diploma व पदवीधर युवक युवती या रोजगार मेळाव्यात भाग घेऊ शकतात. युवा व्याख्याते, प्रबोधनकार, कीर्तनकार हरिभक्तपरायण सोपानदादा कनेरकर यांची या मेळाव्यास प्रमुख उपस्थिती राहणार आहे. कारंजा येथे जनसंघर्ष अर्बन शाखा कारंजा लाड, स्वर्गीय भाऊसाहेब संकुल, तहसील समोर, कारंजा लाड, तर मानोरा येथे जनसंघर्ष अर्बन बँक शाखा मानोरा, छत्रपती शिवाजी महाराज चौक, मानोरा येथे 25 मे 2024 पर्यंत नोंदणी करावी लागणार आहे. या रोजगार मेळाव्यात युवक व युवतींनी मोठ्या संख्येने हजेरी लावण्याचे आवाहन प्रणित भाऊ मोरे मित्र मंडळ, मानोरा, कारंजा तालुका यांनी केले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.